मोदीजींच्या नेतृत्वात नवं भारत आज जग पाहत आहे. मला पूर्ण विश्वास आहे की प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादानं भारतामध्ये आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विजयाची गुढी आपण उभारणार आहोत. त्यासाठी आपण सर्वांनी विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी मोदीजींच्या पाठीशी पूर्ण ताकदीनं उभं राहावं, असा संकल्प करण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. आज नागपुरात गुढीपाडव्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
आणि मोदीजींच्या नेतृत्वात नव भारत आज जग पाहतोय आणि मला विश्वास आहे प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर पुन्हा एकदा भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विजयाची नवीन गुढी ही येत्या काळामध्ये आपण उभारणार आहोत आणि त्याकरता तुमचा सर्वांचा आशीर्वाद हा प्राप्त होणार आहे.
यंदाचा गुढीपाडवा हा खूप खास आहे आणि वेगळा आहे, कारण आता पाचशे वर्षांच्या संघर्षानंतर प्रभू श्रीराम आपल्या अयोध्येतील राम मंदिरात विराजमान झाले आहेत. जेव्हा प्रभू श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला त्यावेळी आपण दिवाळी साजरी केली आणि गुढीही उभारली. मात्र त्यानंतर आमचे श्रीराम वर्षानुवर्ष या ठिकाणी अज्ञातवासात वनवासात होते. मात्र मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीराम आपल्या मूळ स्थानी अयोध्येत विराजमान झालेत. म्हणून आता खऱ्या अर्थानं सांस्कृतिक पुनर्जागरणाच्या नवीन पर्वाला आज सुरुवात झाली असल्याचंही फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
हिंदू नववर्षाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हा गुढी पाडवा खूपच वेगळा आहे, खूप खास आहे, कारण पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम हे पुन्हा एकदा अयोध्येमध्ये विराजमान झाल्यानंतर आम्ही गुढी उभारतोय. जेव्हा प्रभू श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला त्यावेळी आम्ही दिवाळी पण साजरी केली, आम्ही गुढी पण उभारली, पण आमचे श्रीराम वर्षानुवर्ष शतकानुशतक त्या ठिकाणी विजनवासात होते, वनवासात होते. आणि मला अतिशय आनंद आहे की बावीस जानेवारीला प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात अयोध्येमध्ये त्या ठिकाणी त्यांची स्थापना झाली आणि म्हणून सांस्कृतिक पुनर्जागरणाचं नवीन पर्व.
गुढीपाडव्याच्या निमित्तानं आज मुंबई, पुणे, नागपूरसह राज्यभरामध्ये ठिकठिकाणी शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. याशिवाय विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. गुढीपाडव्याचा हाच उत्साह उपराजधानी नागपुरात देखील बघायला मिळाला. नागपूरमध्ये सामूहिक रामरक्षा पठण आणि भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही सहभाग घेत सर्वांना गुढीपाडव्यानिमित्त शुभेच्छा दिल्या. तर या शोभायात्रेत अभिनेत्री प्राजक्ता माळी सहभागी झाली होती.